श्री गुरूचरित्र अध्याय 39वा मराठी भावार्थ. गाणगापुरात एक 60 वर्ष वयाची गंगा नावाची वंध्या स्त्री श्रीगुरूंच्या दर्शनास नेहमी येत असे व त्यांची नित्यपूजा करीत असे. सोमनाथ हा शौनक गोत्री ब्राह्मण तिचा पती होता. ती मोठी पतिव्रता होती. ती रोज नियमाने श्रीगुरूंना पूजा निरांजन ओवाळीत असे. असा तिचा नित्यक्रम फार वर्षे चालला होता. तिच्या सेवेने संतुष्ट होऊन श्रीगुरूंनी तिला विचारले, माझ्यासाठी रोज तू निरांजन आणतेस, तर तुझ्या मनात कोणती इच्छा आहे ती मला निसंकोचपणे सांग. नारायण आणि गौरीनाथ शंकर गुरुप्रसाद म्हणून ती इच्छा पूर्ण करतील. तेव्हा तिने सांगितले, आम्ही निपुत्रिक असल्यामुळे इहपरगतीस मुकलो असून दुर्भागी आहोत. पुत्राविना हा जन्म व्यर्थ गेला आहे. पुढील जन्मी तरी पुत्र व्हावा यासाठी मी आपली सेवा करत आहे. तिचे वचन ऐकून श्रीगुरु हसून म्हणाले, पुढचा जन्म कोणाला माहीत आहे? तुला याच जन्मी चांगल्या सुलक्षणी मुली व मुले होतील. श्रीगुरूंचे वचन ऐकून तिने हात जोडून विनंती केली, स्वामी कृपानिधी, माझ्या वयाला 60 वर्ष पूर्ण झाली. मी आता रजस्वला होत नाही. आता मला पुत्र कसे होणार? अनेकांनी सांगितल्याप्रमाणे मी अनेक व्रते केली, तीर्थे हिंडले. पुत्रप्राप्तीसाठी मी अनेक ठिकाणी पिंपळाला प्रदक्षिणा घालून सेवा करता करता माझा जन्म गेला. स्वामी, आता तुम्ही प्रसन्न झालात, या जन्मी पुत्र होतील असे म्हणलात तर मी तर पुढील जन्मात माझी कामना पुरी व्हावी म्हणून पिंपळाची सेवा करीत आहे. तिचे बोलणे ऐकून श्रीगुरु हसून म्हणाले, अश्वत्थ सेवेत मोठे पुण्य असते, ते फुकट जात नाही. तू आताच पिंपळ वृक्षाला दोष दिलास, पण त्याचा महिमा अपार आहे. सर्व देव त्याच्या ठाई वस्ती करतात. आता माझे ऐक, संगमावर जा. भीमा व अमरजा संगमावरील तीरावर मोठ्या अश्वत्थ वृक्ष आहे. तेथे मीही चाललो आहे. तेच माझे स्थान आहे. तू एकाग्र मनाने सेवा कर, तुझी मनोकामना पुरी होईल. श्री गुरुवचन ऐकून त्या स्त्रीने त्यांना नमस्कार केला आणि हात जोडून भक्तिपूर्वक विनंती केली, गुरुवाक्य म्हणजे कामधेनू असे वेद व पुराणे सांगतात. आता मी शंका न घेता स्वामींची सेवा करीन, असे म्हणून ती गुरूंच्या चरणी लागली. श्रीगुरूंची आज्ञा प्राप्त करून ती स्त्री संगमावर गेली. तेथे षटकुळ नावाच्या तीर्थात तिने स्नान केले व पिंपळाची सेवा केली. जशी गुरूंची आज्ञा होती तशीच 3 दिवस रात्री पिंपळाची आराधना केली. तिसऱ्या दिवशी तिला रात्री स्वप्न पडले. तिच्या स्वप्नात एक ब्राह्मण आला आणि तिला प्रतिज्ञेवर वचन देऊन म्हणाला, तू गाणगापुरात जा, तिथे श्री गुरुनाथ आहेत. त्यांना 7 प्रदक्षिणा घाल, मग भक्तिभावाने नमस्कार कर. ते तुला जे देतील ते लगेच भक्षण कर. स्वप्नात असे पाहून ती लगेच जागी झाली आणि अश्वत्थ हा कल्पवृक्ष आहे, आपण इच्छिलेले फळ तात्काळ मिळणार असा विचार तिच्या मनात आला. ती सेवा करून चौथ्या दिवशी मठात आली. तिने श्रीगुरूंना प्रदक्षिणा करून आनंदाने वंदन केले. श्रीगुरूंनी तिला 2 फळे दिली व म्हटले, आता ही फळे आनंदाने भक्षण कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. मग त्या स्त्रीने व्रत पूर्ण करून दान दिले. तेव्हा आश्चर्य असे घडले की त्या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी तिला रजस्वला झाली. चौथ्या दिवशी न्हावून ती श्रीगुरु दर्शनास आली. पतीसह एकाग्र मनाने श्रीगुरुपूजन केले. श्रीगुरूंनी त्या दोघांना पुत्रवंत व्हा असा आशीर्वाद दिला. गुरुप्रसादामुळे वंध्येला गर्भधारणा झाली. 9 महिने पूर्ण झाल्यावर शुभदिनी प्रसूत होऊन तिला कन्यारत्न प्राप्त झाले. प्रसूतीनंतर 10 दिवसांनी ती स्त्री कन्येला घेऊन श्रीगुरूंच्या दर्शनास आली.
तिने भक्तिभावाने त्या बालिकेस श्रीगुरूंच्या पायावर ठेवले आणि अनन्य भावाने श्रीगुरूंना नमस्कार केला. ती श्रीगुरूंना म्हणाली, माझ्या कुशीत पुत्राचा जन्म झाला नाही, सरस्वती मात्र घरात आली आहे. आता तुम्ही आपले वचन सत्य होईल असे करा. पुढे त्या स्त्रीला पुत्र झाला. तो वेदशास्त्र संपन्न झाला. त्याची मोठी ख्याती झाली. त्याचे नाव चारही राष्ट्रांत प्रख्यात झाले. ज्याच्या मनात खरी निर्धारयुक्त श्रद्धा असेल त्याला ते वर देतात. म्हणून श्रीगुरूंची अनन्यभावे भक्ती करावी. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 39वा. श्री गणेशाय नमः. सिद्धमने नामधारका पुढे अपूर्व वर्तले ऐक. 60 वर्षे वांदेसी एका पुत्र झाला परियेसा. आपस्तंभ शाखेसी ब्राह्मण एक परियेसी. शौनक गोत्र प्रवरेसी नाम तया सोमनाथ. गंगा नामे त्याची पत्नी पतिव्रता शिरोमणी वेदशास्त्री आचरणी आपण करी परियेसा. वर्षे 60 तिसी झाली, पुत्र नाही तिचे कुशी, वांझ म्हणून ख्यातेसी होती तया गाणगापुरी. पतिसेवा निरंतर करी भक्ती पुरस्सर नित्य नेम असे थोर गुरुदर्शना येत असे. निरांजन प्रतिदिवसी आणोनी करी श्री गुरुजी येणे परी बहुत दिवसी वर्तत होती परियेसा. ऐसी असता वर्तमानी संतुष्ट झाले श्री गुरुमुनी पुच्छा करीती हसोनी तया द्विजस्त्रियेसी. श्री गुरु म्हणती तियेसी काय अभिष्ट असे मानसी आणि तेसी प्रतिदिवसी निरांजन परोपरी. तुझ्या मनीची वासना सांगे तरीच विस्तारुण सिद्धी पाववील नारायण गौरी रमण गुरुप्रसादी. ऐकून श्री गुरुचे वचन करी साष्टांग नमन विनवितसे कर जोडून निपुत्रिका मी लोकांनिंद. आता पुरे जन्म माझे जन्म मज यासी 60 वर्षे झाली सहज. आता आम्हा आता वर दिजे पुढे उत्तम जन्म होय. पुत्रवंती व्हावे आपण अंतःकरण होय पूर्ण ऐसा वर देणे म्हणून विनवितसे ते वेळी. ऐकून तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हसून पुढील जन्म जाणे कवन तू ते स्मरण कैचे सांग. नित्य आरती आम्हासी भक्तिपूर्वक भावेसी करिता झालो संतोषी कन्यापुत्र होतील तुझ. इह जन्मी तू ते जाण कन्यापुत्र सुलक्षण होतील निश्चय म्हणून श्रीगुरु म्हणती तियेसी. श्रीगुरु वचन ऐकोनी पालवी गाठ बांधोनी विनवितसे कर जोडोनी ऐका स्वामी कृपासिंधू. 60 वर्षे जन्मासी झाली स्वामी परियेसी होत नाही विटाळासी माते कैचे पुत्र होती. अश्वत्थ सेवा बहुकाळ करिता माझा जन्म गेला विश्वास म्या बहु केला होतील पुत्र म्हणून. पुत्र न होती इह जन्मी पुढे होतील कैसे ऐसे कामी सेवा करतसे स्वामी अश्वत्थाची परियेसा. आता स्वामी प्रसन्न होसी इह जन्म पुत्र देसी अन्यथा नोहे बोलासी तुमच्या स्वामी नरहरी. स्वामींनी दितला माते वर माझे मनी हा निर्धार हास्य न करी स्वामी गुरुवर शकून गाठी बांधिली म्या. अश्वत्थ सेवा बहु दिवस करिता झाले मज प्रयास काय देईल आम्हास अश्वत्थ सेवते मूर्खपणे. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु म्हणती हसून अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा नोहे परियेसा. आता आमचे वाक्य करी नित्य जावी संगमातिरी अमरजा वाहे निरंतरी भीमारथी समागमेत. तेथे अश्वत्थ असे गहन जातो आम्ही अनुष्ठाना सेवा करी वो एक मने आम्हांसहित अश्वत्थाची. ऐकोनी श्री गुरुचे वचना विनवतसे ते अंगना अश्वत्थ वृक्षाची महिमाना.
स्वामी माते निरूपावे. श्रीगुरु म्हणती तियेसी, अश्वत्थ वृक्षाची निंदा करीसी, महिमा असे अपार त्यासी, समस्त देव तेथे वसती. अश्वत्थाचे महिमान ब्रह्मांड पुराणी निरूपण नारदमुनी ते विस्तारून ब्रह्मदेवे सांगितले. ब्रह्मा सांगे नारदासी, अश्वत्थ मुळी आपण वासी, मध्ये वास ऋषिकेशी, अग्निरुद्र वसे जाना. शाखा पल्लवी अधिष्ठानी, दक्षिण शाखे शूलपाणी, पश्चिम शाखे विष्णू निर्गुणी, आपण उत्तरी वसतसे. इंद्राद्री देव परियेसी, वसते पूर्व शाखेसी, आदित्य देव अहर्निशी, समस्त शाखेसी वसती जाना. गो ब्राह्मण समस्त ऋषी, वेदादि यज्ञ परियेसी, समस्त मुळांकुरेसी, असती देखा निरंतर. नारद म्हणे मुनिवरा, त्या व्रताची या विस्तारा, सांगेन ऐका तत्परा, विधान असे ब्रह्मवचनी. आषाढ पौष चैत्रमासी, अस्तंगत गुरु शुक्रेसी, चंद्रबळ नसते दिवशी, करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त अनेक मासी, बरवे पाहुनी या दिवसी, प्रारंभ करावा उपवासी, शुचिर्भूत होऊनी. भानु भौमवारेसी, आतळू नये अश्वत्थाशी, भृगुवारी संक्रांती दिवशी, स्पर्शू नये परियेसा. संधी रात्री रिक्तारिथी, पर्णवीसी व्यतिपाती, दुर्दिनाती वैधृती, अपराह्न समयी स्पर्शू नये. सचैल स्नान करुणी, निर्मळ वस्त्र नेसुनी, गंगा यमुना कलश दोन्ही, आणुनी ठेवणे पारावरी. पूजा करावी कलशांसी, पुण्याहवाचन कर्मेसी, संकल्पावे विधीसी, काम्यार्थ आपले उच्चारावे. मग कलश घेऊनी 7 वेळा उदक आणोनी, स्नपन करावे जाणोनी, अश्वत्थ वृक्षासी अवधारा. पुनरपि करुणी या स्नान, मग करावे वृक्षपूजन, पुरुषसूक्त म्हणून पूजा करावी षोडशोपचारे. त्रैमूर्तीचे असे स्थान, शिवशक्ती विने नाही जाण, समस्ता ते आवाहनोन षोडशोपचारे पूजावे. वस्त्री अथवा सुतेसी वेष्टावे तया वृक्षासी, पुनरपि संकल्पेसी प्रदक्षिणा कराव्यात. चाले जैसे स्त्री गर्भिणी की उदक कुंभ घेऊनी, तैशा मंद मंद गतीनी प्रदक्षिणा कराव्या. पदोपदी अश्वमेध पुण्यजोडे फळप्रद, प्रदक्षिणा समाप्त मध्य नमस्कार करावा. जन्म मृत्यू जरा व्याधी संसार भय नाश होती, गृहदोष बाधू न शकती, सहस्र प्रदक्षिणा कराव्या. पुत्रकाम्य असे जासी, त्याते फल होय भरवसी, मनोवाकाय कर्मेसी एकभावे करुणिया. शनिवारी वृक्ष धरोणी जपावे मृत्युंजय मंत्रांनी, काळ मृत्यू जिंकोनी राहती नर अवधारा. त्यासे अपमृत्यू न बाधती, पूर्ण आयुष्य होती निश्चिती, शनिग्रह न पीडती, प्रार्थावे अश्वत्थासी. अश्वत्थस्थळी बैसून एकदा मंत्र जपता क्षण, फळे होतील अनेक गुण, वेद पठन केलियाचे. नर एखादा अश्वत्थासी स्थापन करी भक्तीसी, आपुले पितृ 42 स्वर्गी स्थापी परियेसा. श्रीगुरु म्हणती वांज सतीसी, अश्वत्थ महिमा आहे ऐसी, भावभक्ती असे जासी, त्याते होय फलश्रुती. आचार करीवो येणे परी, संशय कर अंतकरणी न धरी, वृक्ष असे भीमातरी, जेथे अमरजा संगम, तेची आमुचे असे स्थान, सेवा करीवो एको मने, होईल तुझी मनकामना, कन्यापुत्र तुझ होतील.
श्री गुरु निरोप जेणे परी तैसी सेवा करी ती नारी येणे परी तीन रात्री आराधिले परियसा. श्री गुरु सहित अश्वस्थासी पूजा करीती तिसरे दिवशी स्वप्न झाले तियेसी सांगेन ऐका एकचित्ते. स्वप्नामध्ये विप्र एक येऊन देतो तिसी भाक काम्य झाले तुझे एक सांगेन ऐक करी म्हणे. जाऊनी गाणगापुरात तिथे असे श्री गुरुनाथ प्रदक्षिणा करी हो सात नमन करी तू भक्तीसी ते जे काय देतील तुझशी भक्षण करी वो वेगेसी निर्धार धरुणी मानसी त्वरित जावे म्हणे विप्र. ऐसे देखोनी सुषुप्तीत सेवेची झाली ते जागृत कल्पवृक्षासे अश्वत्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करुणी चौथे दिवशी आली आपण मठासी प्रदक्षिणा करुणी हर्षी नमन केले तयेवेळी. हसून या श्री गुरुमूर्ती फळे देती तिसी दोन्ही भक्षण करी व संतोषणी काम्य झाले आता तुझे भोजन करी वो तू आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य कन्यापुत्र दोघे तुते दिले आजी परियसा. व्रत संपूर्ण करुणी केले दान ते भामिनी तो तेची दिवशी अस्तमानी झाली आपण विटाळशी. मौन दिवस तीनवरी हविषान्य भोजन करी श्वेतवस्त्र नेसुनी नारी कवनाकडे न पाहेची येणे परी तिन्ही निशी क्रमिल्या नारीने परियसी सुस्नात होऊनी चौथे दिवशी आली श्री गुरुचे दर्शना. पती समवेत येऊनी पूजा करीती एकाग्रमणी श्री गुरु म्हणती संतोषुनी पुत्रवंती व्हावे तुम्ही. ऐसे नमोनी श्री गुरुसी आली आपुल्या मंदिरासी ऋतू दिला पाचवे दिवशी म्हणून कन्या परियसा. येणे परी ते नारी झाली एका गरोदरी ग्राम सकळ विस्मय करी काय नवल म्हणत असे. ऐसे 9 मास क्रमोनी प्रसूत झाली शुभदिनी समस्त ज्योतिषी येऊनी वर्तविती जातकाते. 10 दिवस क्रमोनी सुस्नात झाली ती भामिनी कडिये बाळक घेऊनी आली श्री गुरुदर्शनासी. बाळक आणुनी भक्तीसी ठेविले श्री गुरुचरणापासी नमन करी साष्टांगेसी एक भावे करुनिया. आश्वासुनी श्री गुरुमूर्ती उठी बाळे पुत्रवंती बहुत परी संतोषविती प्रेमभावे करुनिया. उठोनी विनविती श्री गुरुसी पुत्र नाही आमुचे कुशी सरस्वती आली घरासी बोल आपला सांभाळावा. ऐकुणी तियेचे वचन श्री गुरु म्हणती हसून नकरी मनी अनुमान तुते पुत्र होईल म्हणून तियेस कुमारीसी कडिये घेती प्रीतीसी सांगता ती समस्तांसी तिये कन्येचे लक्षण. पुत्र होतील बहुत एसी होईल आपण शतायुषी पुत्राचे पौत्र न येणेसी पाहिल आपण अहेवणे. होईल इसी ज्ञानीपती त्याते चारी वेद येती अष्टैश्वर्य नांदती प्रख्यात होऊनी भूमंडळी. आपण होईल पतिव्रता पुण्यशील धर्मरता इची ख्याती होईल बहुत समस्त इसी वंदिती. दक्षिण देशी महाराजा येईल इचे दर्शन काजा आणि पुत्र होईल तुझ म्हणून श्रीगुरु बोलती. श्रीगुरु म्हणती येसी पुत्र व्हावा तुझ कैसी योग्य पाहिजे वर्षे तिसी अथवा शतायुषी मूर्ख पै. ऐकून श्री गुरुच्या वचना विन्वितसे ते अंगणा योग्य पाहिजे पुत्र आपणा तयासी 5 पुत्र व्हावे. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती वर देती तेने रीती संतोषनी घरा जाती महानंद दंपतीसी. पुढे तिसी पुत्र झाला वेदशास्त्री विख्यात भला 5 पुत्र तो लाधला नामकरणी श्री गुरुचा. कन्या लक्षण श्री गुरुमूर्ती निरोपिले होते जेने रीती प्रख्यात झाली सरस्वती महानंदा प्रवर्तला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने वृद्ध वंध्या संतान प्राप्ती नाम 39तमोऽध्याय.
श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.